Pratap Sarnaik यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं आणि काल जो विजय उत्सव आपला जो मेळावा झाला त्याच्यावरती त्यांनी टीका केलेली आहे की ठाकरे बंधू आता एकत्र येतात तर ते फक्त सत्तेसाठी आणि महानगरपालिकेसाठी एकत्र येत आहेत, अशा प्रकारचा त्या पत्रामध्ये आशय आहे.
कोणी कोणाला पत्र लिहिलं?
Pratap Sarnaik, मंत्री Pratap Sarnaik यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले.
म्हणजे बीजेपी बरोबर जा असा स्टंटबाजी करणारे जे Pratap Sarnaik, ज्यांचा प्रवास राष्ट्रवादीपासून सुरू झाला तो ANC SNC ग्रुपमध्ये स्थिरावले असं म्हणायचंय का? आणि पत्रात काय मायना आहे तर म्हणे राज ठाकरेंनी काय केलं, उद्धवजींनी काय केलं, हे तुम्ही काय सांगताय? नवीन नवीन काहीच नाहीये. राजसाहेब का गेले, कशाला गेले ते सगळ्यांना कळलेलं आहे. तुमच्यासारखेच होते, कान खुशावे म्हणून गेले. आणि वर उद्धवजींकडे वेगळ्या आणि अशा डबल पर्सनॅलिटीमध्ये चालणारे होते आणि त्या डबल पर्सनॅलिटीमध्ये उद्धवजी किंवा राजजी नक्कीच विचार भांबवले होते.
बरोबर.
पण 20 वर्षांनी का होईना सही ट्रॅकवर आले ना. आणि तुमच्यापेक्षा महाराष्ट्राला, मुंबईला, मराठी माणसाला किंवा जो मराठीचा हित बघणाऱ्यांना आनंद वाटला. आता सगळ्यांच्या पोटदुखी एकच कारण असू शकत नाही ना, त्याला वेगवेगळं असतं आणि त्याच्यासाठी औषधं पण वेगवेगळी असतात.
बरेच दिवस
मुळात राहतात कुठे आणि देतात कोणाला, इतक्या जवळ म्हणजे एकदम नवीन टेक्नॉलॉजी प्रमाणे आपण फोन करून बोलू शकतो, व्हॉट्सअप करू शकतो, हे करू.
ठाण्यात भेटून बोलू शकतो.
आता काय तार पद्धत राहिली नाही ना पत्र पद्धत राहिली. पत्राने स्टंटबाजी करणं हे त्यांचा हातखंडा कोण धरू नाही शकत. आणि त्यावेळेला पण भाजप सोबत जाऊ सांगणारे, पत्रातून बोलणारे, राष्ट्रवादीमधून आलेले, शिवसेनेत राहिलेले आणि आता SNC ग्रुपमध्ये स्थिर झालेले असं वाटतंय.
पत्रातून
अजून काय खरं नाही.
फुल लोढा म्हणून एक व्यापारी आहेत ज्यांनी आपली साकीनाकाची जी एक 16 वर्षाची मुलगी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. आपल्या मंत्रिमंडळात आपली ओळख आहे, मंत्र्याशी ओळख आहे असं सांगून एक मंत्र्याशी आपण बोलून तुला कामाला लावू असं तिला भूलथापा दिल्या आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि त्याबाबत आता पॉस्कोवर गुन्हा दाखल झालाय. मंत्रिमंडळाच्या किंवा सदस्यांचा असा नावाचा वापर थेट केला जातोय. महाराष्ट्रातल्या मुलीतल्या मुंबईतल्या मुली कुठेतरी असुरक्षित आहेत का असं प्रकार?
ज्यांचं नाव 100% मुंबईतल्या नाही देशातल्या महिला गायब होत आहेत, त्या मिळत नाहीयेत. आजही आमच्या याच्यामध्ये धोबीघाटमध्ये एक मुलगी गेली 20 दिवस मुंबई पोलीस किंवा युपीचे सगळे शोधतायत, पण त्या मुलीचा कुठेही पत्ता लागत नाहीये. असं हे जवळचं उदाहरण मी सांगितलं. अशी किती उदाहरणं असतील की मुंबई या देशातून गायब होत आहेत मुली, जातात कुठे?
काय सरकार त्याच्यावरती विचार करताय सिरियसली? आणि ज्याचं नाव काय म्हणालात, लोढा, लोढा, तर मग आज एक लोढा, मी त्यांना नाव नाही ठेवत आहे, अतिशय चांगली व्यक्ती आहे लोढा, जे आहेत ते मंत्री आहेत ते, असल्या गोष्टी नक्कीच ते थारा देणार नाही.
लोढा म्हणून आहेत, लोढा मंत्री आहेत.
पण तरी पण लोढा नावाचा वापर ज्यांनी केलाय आणि ज्याला पास्को लागलाय त्याला मदत करू नका अशा हात जोडून विनंती. बाकी लैंगिक अत्याचार करणं, खूनमाऱ्या होणं हे तर वाढलंच आहे. पुण्यामध्ये ज्याला विद्येचं माहेर म्हणतात ते गुन्हेगारीचं शहर ठरतंय. कोयता गँग वगैरे हे सगळं बघतोय आपण. सामान्याने जरा मुंबई थोडीशी आमच्या तुमच्यासारख्यांच्या लोकांमुळे सुरक्षित आहे, कारण तेवढी मुंबई रात्री 3 वाजेपर्यंत जागृत असते, त्यामुळे आहे म्हणेन. पण तरी पण सरकारचं लक्ष किंवा सरकारचं लोक ठिकाणावर ऐका.
गिरणी कामगार जे आहेत ते मुंबईच्या बाहेर पडायला कारणीभूत ठाकरे होते, किंवा मग आताच्या मुख्यमंत्री ज्यावेळेस उद्धव ठाकरे होते त्यावेळेस ज्या मराठी शाळा मुंबईतल्या बंद पडल्या त्याला देखील कारण जे आहेत ते उद्धव ठाकरे होते आणि त्या शाळा इंग्रजीत केल्या.
मी नेहमी एक मचेत म्हणून सांगते की आमच्या सोसायटीत मांजरीला मुलं पोरं झाली, मांजरीला पिल्ल झाली, त्याला पण इतक्या म्हणजे खालच्या स्तरावर जाऊन मग तुम्ही जर म्हणताय ना उद्धवजी काही नाही, तर सतत दररोज जसं पाणी प्यावं तसं उद्धवजींचं नाव का पितंय, का तुम्हाला घ्यावंसं वाटतंय? याचा अर्थ डर अच्छा आहे की तुम्ही काय कसलं राजकारण केलं. अहो ते स्वार्थी मतलबी सगळं परवडलं हो, परवडतं लोकांना, पण घातकी राजकारण चांगलं नाही ना. त्या घातकी राजकारणामध्ये आज अख्खा महाराष्ट्र होरपळून निघतोय, त्याचं काय?
ते म्हणतात आता महाविकास आघाडी राहिली नाही तर ठाकरे विकास आघाडी, TVA आघाडी असं झालंय असं संजय निरुपम म्हटलंय.
शी, संजय निरुपमची काय लायकी, त्याला कोण विचारतंय? अरे ते युपीतले लोक पण तुझ्यावर थुंकतायत, त्यांचं काय घेताय एवढं सिरियस?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.